दुकानाला आग लावून 8 दुचाक्या जाळल्यात. अज्ञात इसमाने पेट्रोल टाकून ऑटो डीलच्या दुकानाला लावली आग. स्थानिक शर्मा टर्निंग जवळ असलेल्या एका ऑटो डील दुकानाला अज्ञात इसमाने पेट्रोल टाकून आग लावल्याने सदर दुकानात ठेवलेल्या 8 दुचाक्या जळून खाक झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. khamgaon येथील बस स्थानक जवळ असलेल्या शर्मा टर्निंग नजीक नसरुल्ला खान, कुदरतुल्ला खान यांचे टू व्हीलर गाड्यांचे ऑटो डील दुकान आहे. सदर दुकानांमध्ये जुन्या दुचाकी विक्रीसाठी ठेवण्यात येत असतात. दरम्यान काल 9 मेच्या रात्री अज्ञात इस्माने पेट्रोल टाकून सदर दुकानाला आग लावली. यामुळे सदर दुकानातील 8 दुचाक्या व इतर साहित्य जळून खाक झाले आहे. यामुळे नसरुल्ला खान यांचे जवळपास 3.5 लाखांचे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी नसरुल्ला खान, कुदरतुल्ला खान यांनी शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे.